नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीज मध्ये सध्या आपण पितृपक्ष विशेष रेसिपीज बघतोय. तर आज आपण पितृपक्ष विशेष श्राद्धाच्या पानात आवर्जून असणारा उडीद डाळीचा वडा तयार करणार आहोत. तयार होणारे वडे बघा, अजिबात तेलकट झालेले नाही, मस्त कुरकुरीत झालेले आहे आणि आतून देखील तेवढेच जाळीदार बनलेले आहे. यात आपण सोडा देखील घातलेला नाही, तरी देखील मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर आजची ही उडीद डाळीच्या वड्याची रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने भरपूर टिप्स सह तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर या ठिकाणी सफेद जी उडीद डाळ आहे ती भिजत घालायची आहे. तर ती बरोबर मी इथे 1 कप इतकी घेतली. तर ही डाळ मी अगोदरच म्हणजे रात्रीच भिजत घातली होती. तर हे वडे मस्त कुरकुरीत तयार व्हावे यासाठी यामध्ये सारख्याच कपने मोजून पाव कप इतके तांदूळ घातले. तर इथे तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. तांदूळ घातल्यामुळे यामध्ये वरतून आपल्याला मिश्रणामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा ऍड करावं लागत नाही. आता सारख्याच कपने मोजून पाव कप इतकी मुगाची डाळ घालायची. मुगाच्या डाळीमुळे वडे हे छान आतून मऊसर तयार होतात आणि खाताना ते दाटल्यासारखे सुद्धा वाटत नाही. तर उडीद डाळ, तांदूळ आणि मुगाची डाळ व्यवस्थित ही छान मिक्स करून घेतली. आता ही डाळ आपल्याला व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे, कारण यामध्ये भरपूर धूळ आणि डाळींची पावडर देखील असते. त्यामुळे इथे मी डाळ ही साधारणपणे 3 पाण्याने स्वच्छ करून घेतली. डाळ व्यवस्थित धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साधारणपणे 2 ग्लास इतकं पाणी यामध्ये घातलं, म्हणजेच डाळ ही पूर्णपणे बुडून वर 1 ते 1.5 इंच पाणी राहील इतपत पाणी यामध्ये घालायचं. तसं तर उडीद डाळ ही 3 ते 4 तास व्यवस्थित अशी भिजली जाते, परंतु ही मी रात्रभर छान पाण्यामध्ये भिजून घेतली. डाळ ही व्यवस्थित भिजल्यामुळे वडे देखील छान क्रिस्पी असे बनतात. तर रात्रभर तुम्ही बघू शकाल पाण्यात डाळ व्यवस्थित अशी भिजून घेतली आणि सकाळी बघा मस्त ही छान अशी भिजलेली आहे. तिचे हातात घेतल्यानंतर 2 तुकडे होतात. आता ही डाळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची. त्यासाठी हातानेच बघा पाणी निथळून ही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतली. तर ही डाळ आपण 2 बॅच मध्ये वाटून घेणार आहोत. तर बघा अर्धी डाळ ही मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि आता हे वडे अधिक चविष्ट तयार होण्यासाठी यामध्ये 2 हिरवी मिरची, 6 ते 7 लसूण पाकळ्या. पितृपक्षामध्ये जर तुम्ही लसूण खात नसाल तर तो स्किप केला तरी चालेल. अर्धा इंच अद्रकचे तुकडे, अर्धा चमचा जिरे आणि अगदी थोडासा हिंग देखील घातलेला आहे, म्हणजे वडा हा पचायला देखील हलका फुलका होईल.
तर मिरच्या ज्या आहेत त्या सुरुवातीला मी तोडून घातल्या आणि बाकीचे सर्व साहित्य यामध्ये तसेच ऍड केले. आता मिक्सरला सुरुवातीला डाळ ना 2 ते 3 वेळेस मिक्सर चालू बंद करत म्हणजेच पल्स मोडवर अशी फिरवून घ्यायची. नंतर यामध्ये जे डाळीवरचं पाणी आहे बघा ते अर्धा पळी घालायचं आणि पुन्हा एकदा डाळ ही मिक्सरला फिरवून घ्यायची. तर यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर आपल्याला करायचा असतो आणि थोडंसं पाणी घालूनच ही डाळ बघा या पद्धतीने मी वाटून घेतलेली आहे. तुम्ही डाळीची कन्सिस्टन्सी बघू शकाल की चमच्यात घेतल्यानंतर डाळीचं मिश्रण हे व्यवस्थित असं चिटकून राहतंय, पटकन खाली पडत नाहीये. तर ह्याच पद्धतीची घट्ट अशी डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. तर आता मी पहिली बॅच इथे दळून घेतली आणि हे मिश्रण जास्तही बारीक केलेलं नाही, हलकसं रवाळच ठेवलेलं आहे. तर याच पद्धतीने दळून घ्या. तर हे मिश्रण आपण एखाद्या खोलगट अशा भांड्यामध्ये काढून घेऊ आणि सारख्याच पद्धतीने राहिलेली जी डाळ आहे ती सुद्धा दळून घेऊ. तर संपूर्ण डाळ इथे आपली दळून झालेली आहे. तर हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ, कारण यामध्ये आपण काही जिन्नस घातलेली होती ती एकसारखी यामध्ये मिक्स होईल. तर लगेच यामध्ये मीठ घालायचं नाही. सुरुवातीला डाळ ही 2 ते 3 मिनिटं बघा व्यवस्थित अशी एकसारखी फेटून घ्यायची. ही प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला यामध्ये जाणवेल की मिश्रण हे छान हलकं फुलकं बनलेलं आहे आणि मिश्रणाचा थोडासा रंग देखील चेंज होतो बघा, असं पांढरट असं हे पीठ तयार होतं. ही प्रोसेस केल्यानंतर यामध्ये सोडा सुद्धा ऍड करायची गरज पडत नाही. आता यामध्ये मिश्रण छान फेटून झालं की चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा मिनिटभर हे मिश्रण छान असं फेटून घ्यायचं. तर साधारणपणे 3 ते 4 मिनिटं मिश्रण फेटल्यानंतर बघा छान हलकं असं पीठ तयार झालेलं आहे. तयार मिश्रण वडे बनविण्यासाठी परफेक्ट आहे की नाही हे ओळखण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण यामध्ये सोडायचं. तुम्ही बघाल की पाण्यामध्ये तयार मिश्रणाचा जो गोळा आहे तो बघा असा तरंगतो, अजिबात पाण्यात विरघळत नाही. तर बघा इथे आपलं हे मिश्रण परफेक्ट असं तयार झालेलं आहे. तर असंच मिश्रण छान फेटून घ्यायचं. आता हे वडे तयार करण्यासाठी मी तुम्हाला आणखी एक ट्रिक सांगणार आहे, ती म्हणजे बऱ्याच जणांना तेलामध्ये वडे सोडता येत नाही. तर बघा अशी चहाची जी गाळणी असते ती घ्यायची, त्याचा जो मागील भाग आहे तो पाण्यात बुडवून घ्यायचा, त्यावर तयार मिश्रण ठेवायचं आणि बोटाने मधोमध असा गोल तयार करायचा आणि तयार तापलेला जो वडा आहे तो असा तेलात सोडायचा. तर परफेक्ट असे हे वडे तयार होतात. या ठिकाणी काही वडे मी हाताने देखील सोडून घेतलेले आहे. तर चला दोन्ही पद्धतीने इथे आपण वडे तयार करून घेऊ. तर सुरुवातीला तेल ही मी मध्यम आचेवर चांगलं गरम करून घेतलेलं होतं. आता मध्यम आचेवरच बघा अगोदर सांगितल्याप्रमाणे चाळणीच्या मदतीने अगदी भराभर हे वडे तयार होतात बघा. आता तेलामध्ये मावतील तेवढे मी वडे यामध्ये सोडून घेतले. तेलात वडे सोडल्यानंतर लगेच झाऱ्या लावायचा नाही, मिनिटभरातच तेल व्यवस्थित गरम असेल तर हे वडे तेलात घातल्यानंतर लगेच आपोआप वर येतात आणि वर आल्यानंतर बघा छान दोन्ही बाजूने खमंग खरपूस अलटून पलटून हलक्याशा सोनेरी रंगावर हे वडे मी तळून घेतले. तर हे तळलेले वडे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सारख्याच पद्धतीने काही वडे देखील आपण हाताने बघा असे सोडून घेऊ. तर पाण्याचा हात घ्यायचा, मिश्रण हातावर घेऊन गोलाकार करून अंगठ्याच्या मदतीने आतमध्ये होल करायचं आणि हे मिश्रण तेलामध्ये सोडायचं. तर हाताने देखील पटापट हे वडे तयार होतात. तर बघा दोन्हीही पद्धतीने इथे आपण वडे तयार करून घेतलेले आहे. मस्त खमंग खरपूस आणि गोल्डन रंगावर हे तळून घेतले. इथे सर्व वडे तयार झालेले आहे. तुम्ही बघाल अजिबात तेलकट न होता मस्त खमंग कुरकुरीत आणि आतून जाळीदार हे वडे तयार झालेले आहे. तर पितृपक्ष विशेष या ठिकाणी मी अगदी सोप्या पद्धतीने श्राद्धाचा वडा तयार करून दाखवलेला आहे. यामध्ये आपण सोड्याचा देखील वापर केलेला नव्हता किंवा मिश्रण सुद्धा जास्त वेळ भिजत घातलेलं नव्हतं. लगेच आपण हे वडे तयार करून दाखवलेले आहे. खायला देखील हे वडे मस्त चविष्ट आणि चवदार लागतात. तर करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि अशाच झटपट साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा.